नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. छोट्याशा भुकेसाठी दहा मिनिटात झटपट होणारा नाश्ता बघूया.
तुम्ही नाश्त्यासाठी ऑमलेट आणि ब्रेड तर नेहमीच खात असाल, तर आज आपण अंड आणि ब्रेडला घेऊन एक वेगळा प्रकार केला आहे, तो म्हणजे french toast. आता आपण french toast बनवायला घेऊया.
अर्धा कप दूध, अर्धा चमचा लाल तिखट, चवी प्रमाणात मीठ, हे मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये आता आपण दोन अंडी फोडून घेऊया. हे असं आपण फेटून घेतलंय. आता आपलं हे एकजीव झालेलं आहे अंड आणि दूध. इथे आपण गॅसवरती तवा ठेवलाय, तवा आपला गरम झालाय. इथे थोडंसं पाव चमचा तेल घालून घेऊया, थोडा बटर टाकूया. इथे ब्रेड डीप करून घेऊया. डीप केलेला ब्रेड लगेच काढूया, नाहीतर ब्रेड तुटू शकतो. आपण इथे गॅस मिडियमच ठेवले. इथे ब्रेड गोल्डन ब्राऊन झालेलं आहे. आता ब्रेड पलटी करून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व ब्रेड भाजून घेते. इथे मी काळी मिरी पावडर वरून टाकते. तुम्ही अंड फेटतानाही काळी मिरी पावडर टाकू शकता. अर्धा कप दूध आणि दोन अंडी ह्या प्रमाणामध्ये आपले आठ ते नऊ ब्रेड भाजून झालेले आहेत.
अशा प्रकारे आपले french toast तयार आहेत. जेव्हा आपल्याकडे वेळ कमी असेल आणि आपल्याला खूप भूक लागली असेल तर हा नाश्ता झटपट तयार होतो. तर तुम्ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.